त्याच्या आईचं भोग सगळ्या गावात उदक देऊन आलो मी.
हां.
शिव्या देऊन आलो बरं का.
हां.
शिव्या पण देऊन आलो हा.
हां, बोला, कसं काय पाऊस तुमच्या घरात?
कमी नाही. आता काय दारात घरात पाणी आहे.
कुणी लक्ष देत आहे का सगळं? तुमच्याकडे लक्ष देत आहे कुणी? लक्ष देत आहे का?
ते देत नाही, कुणी देत नाही.
8 दिवस, किती दिवस झाले तुमच्या घरात पाणी?
8-10 दिवस झालं सांगितलं होतं आम्ही, कुणा कुणी ऐका नाही, कुणीच ऐका नाही.
किती दिवस आहे असं सारखं तुमच्या घरादारात सगळं पाणी?
8-10 दिवस झालं पाणी हे, पाणी दारात घरात आहे, घरात झोपाय जागा नाही.
ही कोण कोण आलतं इकडे? आलते ना लोक तुमच्याकडे बघायला?
लय लोक आलती, सगळे आलते, काय करत नाही.
योगेश भाई बी आलते ना?
आलते आलते, नुसतं बोलले तर काय करत नाही.
ग्रामपंचायत काय म्हणते?
ग्रामपंचायत मध्ये तर तुम्ही खतून घ्या,
ती ग्रामपंचायत काय नाली काढत नाही, ती आपल्याला सांगते फक्त.
नाही काढत. हा,
मग आता काय करायचं ह्याचं? आपण ग्रामपंचायत उपोषणाला बसायचं का?
आम्ही तयार आहे, आता मी तयार आहे, आज तयार आहे. पावसाचा सडकाला बसायला तयार आहे, सडकाला.
आपले घर सगळेच पाण्यात आहेत. किती घर आहेत?
हा, सडकाला बसायला तयार आहे, पावसात बसायला तयार आहे.
7-8 10 घर आहेत पाण्यात सगळ्या घरात. झोपायला जागा नाही ना, गुडघे इतकं पाणी घरासमोर
पडतो पडतो, पावसात भिजून करायचं नाही. हा, आणि घरात सडकाला झोपलं तर मरायचं नाही, पण रस्त्याला झोपलं तर.
सगळे इथं बघा, सर्व घरात पाणी आमच्या लोकांच्या. एक बी घर असं नाही घरातनी, सगळे घरातनी पाणी. प्रशासन काही लक्ष देत नाही, काय नाही. ही बोरखेडची हवा आहे. बोरखेडमध्ये आमचं गाव बोरखेड, तालुका जिल्हा बीड. हा, इथं लोकांना वागायला, घरात राहायला विचू काटा, जनावरं, हे असं घरातलं इतकं पाणी, इतकालं पाणी घरामध्ये, घराशेजारी. प्यायला पाणी नाही, वापरायला नाही, झोपायला नाही, जेवणाची व्यवस्था नाही. सगळे घर असेच आहेत पाण्याच्या साईडने आमचे. जनावरं, ढोरं सगळे पाण्यात आहेत त्यांचे. हे आलमभाई आहेत, आलमभाईच्या घरामध्ये पाणी आहे इथं, आलम पठाण. हे नवनाथ क्षीरसागर ह्यांना विचारा काय म्हणतात, काय आहे ती पोझिशन.
अहो घरात पाणी आमच्या साहेब, आता आम्ही बाहेर बसलोत. बाहेर बसाय कुणाच्या घरात जागा नाही आता पावसामुळं. जावं कुठं आम्ही, सडकाला बसावं का आता?
घरात स्वयंपाक करता येत नाही, काय नाही,
घरात काही करता येत नाही, खाता येत नाही, पिता येत नाही, काय नाही.
बघा ही बोरखेडची हाल आहे आमची अशी. मांड्यात गुडघ्याच्या मांड्याच्या वरी पाणी आहे, तरी कुणी 8 दिवस झाले ही पोझिशन आहे आमची, 8 दिवस.